हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. इंदुरीकर महाराज हे त्यांच्या विनोदी शैलीतून लोकांना हसून खेळून जगण्याचा मार्ग दाखवतात. इंदुरीकर महाराज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि त्यांना लहान असो की मोठा कोणताही व्यक्ती ओळखतो. पण त्यांना लोक पहिल्यापासून असं ओळखायचे का? तर नाही. त्यांनी त्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. मग आपण आता हेच बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख कशी निर्माण केली आणि त्यांचा जीवन प्रवास कसा होता, त्यांचा जन्म कुठे झाला, ते कुठे राहतात आणि त्यांच्या आईवडिलांचे नाव काय आहे, ते कीर्तन करण्याचे किती पैसे घेतात, मग जर ते जास्त पैसे घेत असतील तर त्या पैशाचं ते काय करतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इंदुरीकर महाराज हे पहिले शिक्षक होते आणि नंतर ते कीर्तनकार झाले हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांचा शिक्षकपासून कीर्तनकार होण्यापर्यंतचा प्रवास खूप खडतर होता. इंदुरीकर महाराजांनी महाराष्ट्रामध्ये जी काही प्रसिद्धी मिळवली आहे आणि जी काही ओळख निर्माण केली आहे त्याच्यासाठी त्यांना खूप कष्ट आणि मेहनत घ्यावी लागली. इंदुरीकर महाराज हे मागच्या 30 वर्षांपासून कीर्तन करत आहेत. ते रोजचे 3-4 कीर्तन करतात. त्यांना त्यांच्या कुटुंबालाही भेटायला वेळ मिळत नाही. इंदुरीकर महाराज खूप कष्टाळू आणि महाराष्ट्राला चांगला मार्ग दाखवण्याचं काम करत आहेत. इंदुरीकर महाराजांनी जेव्हापासून कीर्तनाला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आजपेक्षा जास्त कष्ट केले आणि जास्त मेहनत घेतली. 9 जानेवारी 1971, गाव इंदोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, इथं काशीनाथ देशमुख यांच्या घरी इंदुरीकर महाराजांचा जन्म झाला. इंदुरीकर महाराजांचे आई-वडील दोन्ही वारकरी संप्रदायिक होते, वारकरी होते. ते नेहमी भजन कीर्तन करायचे, सप्ताह, हरिपाठ हे करत राहायचे आणि त्याचाच प्रभाव इंदुरीकर महाराजांवर झाला. त्यामुळे इंदुरीकर महाराजांचा वाचन आणि प्रवचन याच्यावर प्रभाव झाला. ते खूप अभ्यासूही होते. त्यांनी त्यांचे शिक्षण BSc B.Ed हे पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इंदुरीकर महाराजांना गावापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या भाऊदाजी पाटील या शाळेत विना अनुदानी त्यांनी शिक्षकाची नोकरी मिळवली. त्यांना ती नोकरी खूप कमी पगारामध्ये करावी लागली. इंदुरीकर महाराजांना राहण्यासाठी बरोबर घरी नव्हते. इंदुरीकर महाराज दिवसभर शाळेमध्ये नोकरीला जाऊन संध्याकाळी सायकलवरून जाऊन आजूबाजूच्या गावात जाऊन प्रवचन कीर्तन करायचे. खरं तर ते शिक्षक होते, पण त्यांना कीर्तन भजन करण्याची खूप आवड होती. त्यामुळे ते सायकलवरून आजूबाजूच्या खेडेगावात जाऊन कीर्तन भजन करायचे. काही दिवसांनी इंदुरीकर महाराजांनी शिक्षकाची नोकरी सोडून कीर्तनकार होण्याचे ठरवले. इंदुरीकर महाराज जेव्हा कीर्तन करायचे त्यांची कीर्तन करण्याची शैली ही विनोदी होती आणि लोकांना ती खूप आवडायला लागली. ते विनोदातून लोकांना चांगला मार्ग दाखवायचे. त्यांची कीर्तन करण्याची शैली ही विनोदी असल्यामुळे आजूबाजूच्या गावात, नगर जिल्ह्यामध्ये त्यांना ओळख निर्माण व्हायला लागली.
लोक त्यांना ओळखायला लागले. लोक त्यांना इंदुरीकर महाराज कीर्तनकार असे म्हणून ओळखायला लागले. इंदुरीकर महाराजांचा पहिला कीर्तन प्रसिद्ध झालं ते म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त केलेलं कीर्तन. तोच कीर्तन रेकॉर्ड करून त्याचे कॅसेट बनवण्यात आले आणि त्या तब्बल 3 लाख कॅसेट बनवण्यात आल्या आणि त्या फ्रीमध्ये लोकांना वाटण्यात आले. आणि ते कॅसेट वाटल्यानंतर लोकांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख निर्माण व्हायला लागली. संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखायला लागला. त्यांचे महाराष्ट्रामध्ये खूप लोकप्रियता वाढली आणि त्यांच्या विनोदी शैलीमुळे, त्यांच्या कीर्तन करण्याच्या पद्धतीमुळे मोठे मोठे राजकीय लोक त्यांना वाढदिवसानिमित्त कीर्तन करण्यास बोलवायला लागले. कोणत्याही गावामध्ये जर जत्रा असली तरी इंदुरीकर महाराजांना तेथे कीर्तन करण्यासाठी बोलवायला लागले. महाराष्ट्राची तरुण पिढीसुद्धा महाराजांचे कीर्तनकडे वळायला लागली आणि त्यांनासुद्धा महाराजांचे कीर्तन अतिशय आवडायला लागले. इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाला मोठी गर्दी व्हायला लागली. जर एखाद्या गावामध्ये जर कीर्तन असेल तर आजूबाजूचे गावातील लोक गाडी करून त्यांच्या कीर्तन ऐकण्यासाठी ते कीर्तनाला येऊ लागले. एकदा येरवडा जेलमध्ये सुद्धा इंदुरीकर महाराजांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. कारण काही कैदींना चांगला मार्ग दाखवायला पाहिजे, त्यासाठी कीर्तन येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. इंदुरीकर महाराजांनी प्रचंड पैसा कमावला, पण तो पैसा स्वतःसाठी न वापरता समाजाच्या चांगल्या कामासाठी वापरला. इंदुरीकर महाराज हे गरीब मुलांसाठी शाळासुद्धा चालवतात. तिथे त्या मुलांना एक रुपयासुद्धा लागत नाही. त्यांची शाळा ही ओझर येथे खंडेराव पाटील खेमनगर ही शाळा चालवतात. इंदुरीकर महाराज हे गरीब मुला मुलींसाठी, अनाथ मुला मुलींसाठी ही शाळा चालवतात. मुलांचे केस कापण्यापासून ते चप्पलपर्यंत सर्व खर्च हा महाराजांचा असतो. या शाळेचा संपूर्ण खर्च महाराज करतात. शिक्षकांची पगार आणि मुलांचा सर्व खर्च महाराजांकडून जातो. इंदुरीकर महाराज हे इंदुरी गाव सोडून ओझर येथे राहायला आले होते. तेव्हा तिथे ही शाळा नव्हती, तेथे फक्त जंगलच होते. महाराज आल्यानंतर त्यांनी तेथे ती शाळा चालू केली. इंदुरीकर महाराजांची पत्नीसुद्धा कीर्तनकार आहे. त्यांची ये शाळा बनवण्यामागे मोठे योगदान आहे. त्यांनासुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. इंदुरीकर महाराजांचे पहिल्यापासूनच लोकांना विचार आवडायचे, म्हणून त्यांच्या कीर्तनामध्ये चांगली गर्दी व्हायची. काही दिवसांनंतर महाराजांचे कीर्तन हे यूट्यूबवर यायला लागले. लोक यूट्यूबवर त्यांची व्हिडिओ बघून यूट्यूबवर टाकायचे. त्यानंतर त्यांना अजून जास्त प्रसिद्धी मिळायला लागली. मग त्यांना 3च्या जागेवर 4-4, 5-5 कीर्तन करणं भाग पाडायला लागले. इंदुरीकर महाराजांना एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा आहे. मुलाचे नाव कृष्णा आणि मुलीचे नाव ज्ञानेश्वरी असे आहे. त्यांच्या मुलांनासुद्धा हरिपाठ कीर्तन करायला आवडते. आताच काही दिवसांअगोदर त्यांच्या मुलीचे संगमनेर येथे साखरपुडासुद्धा झाला आहे. त्यांचा जावई एक मोठा व्यापारी आहे. हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक समाज प्रबोधनकार म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रामध्ये खूप कीर्तनकार आहेत, पण इंदुरीकर महाराजांचा एक वेगळीच ओळख आहे. इंदुरीकर महाराज नेहमी लोकांना हसून खेळून जगण्याचा मार्ग दाखवतात.
ते कीर्तन केल्यानंतर जेवढे मानधन घेतात ते स्वीकार करतात. त्यांचा असा कोणताही फिक्स आकडा नाही आहे, मला एवढेच द्या, मला एवढेच पैसे दिले पाहिजे अशी त्यांची कोणतीही अट नाही आहे. त्यांना कीर्तन ठेवणाऱ्याने जेवढे पैसे दिले ते तेवढे पैसे स्वीकार करतात. इंदुरीकर महाराज हे रोजचे 3-4 कीर्तन करतात. कधी कधी जवळ असला तर ते 5वा सुद्धा कीर्तन करतात. ते त्यांनी एका कीर्तनामध्ये सांगितले होते. त्यांनी एका कीर्तनामध्ये सांगितले होते की जेव्हा त्यांचे मुलं आणि मुलगी लहान होती तेव्हा 8-8 दिवस त्यांची भेट होत नव्हती. इंदुरीकर महाराज 200-300 किलोमीटर अंतरावर जाऊन कीर्तन करतात. म्हणजे रोजचा प्रवास त्यांचा 500-600 किलोमीटरचा असतो. महाराज एवढी मेहनत फक्त महाराष्ट्रामधील लोक आणि समाधान महाराज एवढी मेहनत फक्त महाराष्ट्रातील लोक आणि समाज व्यवस्थित वागायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून करत आहेत. पण काही दिवसांअगोदर महाराजांवरच लोकांनी टीका करायला चालू केली, कारण इंदुरीकर महाराज नेहमी लोकांना चांगला मार्ग दाखवतात आणि समाजात कसं जगायला पाहिजे हे शिकवतात. पण काही दिवसांअगोदर त्यांच्या जेव्हा मुलीचा साखरपुडा झाला, त्यांनी तो साखरपुडा राजेशाही थाटात पार पाडला. लोकांना त्यांनी संदेश दिला होता की लग्न छोटे करा, साधे करा, पण महाराजांनी तो साखरपुडा थोडा राजकीय शाही थाटात केला होता. लोकांनी त्याच्यावरूनच त्यांना टीका करायला सुरुवात केली आणि महाराज अजूनसुद्धा कीर्तन करत आहेत आणि ते समाजाला चांगला मार्गही दाखवत आहेत. काही दिवसांअगोदर महाराजांनी कीर्तन सोडण्याचे संकेतसुद्धा दिले होते. फक्त ते लोकांना कंटाळून दिले होते, कारण लोक त्यांच्या मुलीच्या कपड्यावर आणि त्यांच्या साखरपुडा झालेला होता त्याच्यावर टीका करत होते. पण महाराजांनी असे काही केलेले नाही आहे आणि ते महाराष्ट्राला चांगला मार्ग दाखवत आहेत आणि त्यांचे कीर्तन अजूनही चालू आहे. आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.